एका भयान रातीला पडसपन पडल, पडसपन पडल, मन त्यातच गडल, तळगळच्या मानसा तुला वरती काढल, तुला वरती काढल, तुझं वजन वाढल, वजन वाढल. भीम शंभर नंबरी. माझ्या जातीच जातीच थोर नशीब जातीच, माझ्या जातीच जातीच थोर नशीब जातीच, भीम शंभर नंबरी,
H K style, H K style,
Bhim शंभर नंबरी, सोन महूच्या मातीत, भीम शंभर नंबरी, सोन महूच्या मातीत. भीम रसगोला वाटा, भीम काढायला हीच, सणा पाण्याची भीमान केली हवा मस्त नीज, मोठ्या मनानं राखाया.
भारतीय संविधानाचे शिल्पकार, आधुनिक शिक्षणाचे जनक महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती माजी महापौर सुधाकर सोनावणे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन केल्यानंतर संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रबाळे विभागात भव्य रॅली काढण्यात आली, जिथे लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्व वयाचे लोक सहभागी झाले होते आणि आनंदाने आणि उत्साहाने महापुरुषाची जयंती साजरी करताना दिसले. रॅलीत जमलेल्या लोकांचा जनसमुदाय पाहण्यासारखा होता. बँडबाजा, संगीत, आतिषबाजी आणि आंबेडकरी गाण्यांची संपूर्ण रॅली उत्साह आणि ऊर्जेने भरली होती. तसेच माजी नगरसेविका रंजना सोनावणे या स्वतः रॅलीत सहभागी झाल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून माजी महापौर सुधाकर सोनावणे यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या. ब्युरो रिपोर्ट, आजची उद्योग नगरी.
एका भयान रातीला वाडता पण पडल, वाडता पण पडल, मन त्यातच गळल. काळ निजेला सारून जवा डोळ उघाडल, जवा डोळ उघाडल, देव दर्शन घडल. मानवतेच्या भीमदूता नीतीन पुतली धाडल, जातीयतेच्या भूताला त्यानं मातीत गाडल. तळतळच्या मानसा तुला वरती काढल, तुला वरती काढल, तुझं वजन वाढल.
H K style, H K style.
सुख दिन दुबळ्याच होत भीमाच्या हातीत, भीमामुळ या जातीला बळ आलं या हत्तीत.
असं आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं औचित्य साधून गेली दोन दिवस सातत्याने मोठ्या प्रमाणामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतील, शैक्षणिक सुधारणा असतील किंवा इतर सगळे कार्यक्रम असतील, हे रंगारंग कार्यक्रम आहे. आणि आजचा एक खास दिवस म्हणजे एक दिवस रॅलीच्या माध्यमातून संपूर्ण विभागाचं ही परिक्रमा केली जाते आणि लोक उत्साहात आनंदामध्ये या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभाग घेत आहेत. आपण पाहताय की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या नोव्हेंबरमध्ये साजरी होताना सगळ्या जाती धर्माची लोक एकत्रितपणे याच्यामध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसतील. हे या रॅलीचे एक खास वैशिष्ट्य आहे. आंबेडकर नगरमधून निघणारी ही रॅली एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सुरू झाली आणि आज तिला चाळीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. एक्केचाळीस वर्ष झाले. एक्केचाळीस वर्षापासून ही रॅली मोठ्या प्रमाणामध्ये या कष्टकऱ्यांच्या वसाहतीमध्ये निघते, परंतु शिस्त आणि संस्कृतीला कुठल्याही प्रकारे धक्का न लावणारी एकमेव शिस्तबद्ध अशा प्रकारची ही रॅली आपल्याला बघायला मिळेल.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.